असा हाल झालाय.
गुन्हेगार. तर कोण बोलायला तुला पुढं?
कुठं कोण बोलाय?
तू हे हे करायला काय ते <laughs> मी म्हणलं कोणी बोलायचं नाही तुला.
हां नाही नाही.
लोकं इरडे झाले तर त्या मोबाईल मनाला बोलाय.
आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघूया आज आपल्याला करायचं आहे याचं काम. हे काय तुम्हाला काय वाटत असं मग याच्यात नेमकं काय असेल तर चला तुम्हाला मी दाखवतो याच्यात काय आहे. तर पण इथं नाही दाखवणार, साईडवर जाऊन दाखवणार आहे. कारण की आज आपल्याला बसवायचं होतं संडासचं भांडं, पण आज आपल्याला एक माणूसच नाही, त्याच्यामुळं प्रॉब्लेम झाला आहे. तर आपण आज काय करू माहिती आहे का, ते पाईप टाकायची सिस्टीम असते, जसं की ते तंडी वगैरे तंडीच्या खालून टाकायचं किंवा तंडी फोडून टाकायचं काहीतरी असते म्हणा. तर तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो का काय करायचं तर, आणि ह्याच्यामध्ये काय ते पण दाखवतो. तर चला साईटवर भेटूया, पप्पा आणि मी जाणार आहेत आता, आणि बघू तिथे गेल्यावर सांगणार आहे तुम्हाला काय झाले ते. बघा आहे मित्रांनो, आम्ही साईटवर पोहोचलोच, पण पाठ्यात नव्हता घरी, त्या वगैरे पाठीमागे यायला आहे. आणि आता कवाड उघडल आणि त्याच्यानंतर पुन्हा काम चालू करतो आम्ही. तर बघूया इकडे हिंडायला आम्ही त्याच्या घरी पप्पा आणि मी दोघं जण जाऊन बसलो. काय आहे नाही तर येण्याचा पसारा.
हाय मित्रांनो, हाय मित्रांनो,
हाय मित्रांनो.
हे बघा, हे आमचे दोस्त मित्र कंपनी आणि हे आमचा सागर असा लाजत आहे.
चला आता चला आता आपण जाऊ त्यांच्या घरी.
पप्पा आणि ते दोघं जण आता लॉक खोलायत आणि त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला बघायचे काय करायचं. चला बघा इथे, हां इथून ते पप्पा खांदायचे का तिथून असं पाईप टाकायचा इकडं. आता इतकं खांदायचे असं मशीन, आपल्याकडे मशीन आहे
काय भूत येत नाही रे खूप माग.
कसं म्हणजे इकडं पाणी काढायचं म्हणा बाहेर.
इथं इथं एक आहे ना खाली, इथं सहा इंचानं खाली हाणायचं.
कुठं, हां वरून सहा इंच, बरोबर,
हम्म. नाही नाही, इथून हाण ना भाऊ, सहा इंचाने इतकं हे हेच म्हणजे माती उकरायचं.
हां
हम्म, हाणायचं. हम्म?
बरोबर.
हम्म. हे पाणीचा तुकडा
टाकल्या नसतं जमलं.
इथं मारायचं वर, म्हणजे पाणी दूर.
होय मिस्त्री, आधी पाईप टाकल्या इथं हे आता भरायच्या आधी.
हम्म? कुठं? आता.
आणि मित्रांनो तुम्हाला सगळं काम दाखवून दिलंय मी. आता तुम्हाला फक्त दाखवायचं राहिलं की ते पेटीमध्ये काय होतं तर तर तुम्हाला मी दाखवतो आता ते पेटीमध्ये काय होतं. तर मला जसं समजलं तसं करू आणि बाकीचं बघू काय करायचं. आणि जर समजा चुकायचा वाद दिसला तर आहेतच, हॅलो व्हिडिओ कॉल करा. एवढं डब्बा आहे आणि ह्याच्यामध्ये आता ओपन करायचं आहे. बघा हे बघा, एक, हे दोन आणि हे एक तीन, बरोबर, आणि हे दोन पाच, बरोबर. हे बघा हे सगळं हे समोर रिवर्सचं बी आहे, इकडच्या वर केलं का रिवर्समध्ये फिरते म्हणून अशी उलटी, जर स समोर केलं की अशी फिरती सरळमध्ये. आणि याच्यात तीन तीन फीचर आहेत, एक ब्रेकरचं, एक होल पाडायचं पण आहे, आणि त्याच्यात हो. आणि हे बघा, हे सगळं ओकेमध्ये झालं आहे. आणि आमचे घरमालक बी आलेत. आणि आता काय करू, याला लाईट आली का जोडून घेऊ ते बाहेर. आणि बोर्ड पण आपला रेडी आहे. तर बघू एकदा रेडी झाला आहे का कसं. तर बटन टाक, लाईट आली की नाही. आली आली, जमलं. पण वाढल्या तर नाही हो ना असं काय आडवं झालं. तर आता बघू याच्यात याच्यानंतर आता किती खोल पाडायचे, म्हणजे पाडायचे तर सगळंच आहे, पक्षी आता सध्या एवढं एकूण एकूण जितकं पडेल तितकं पाडू आणि नंतर परत तिकडच्या साईडला पाडू, नंतर पुन्हा आपल्याला इथं पण पाडायचे मध्यभागी. तर बघू. तर फायनली मित्रांनो आपलं झालं हे होल. इकडच्या साईडला माती ओढली म्हणा, त्याच्यामुळे तुम्हाला तसं दिसायला. हे सगळं ओके, पाईप वगैरे बसून पण बघितलं ते पाईप तुकडा. आता इथं चालू करायचं मग इथे एक असं त्याच मापाचं होल इथं एक पाडायचे. असा घाम आलाय, सगळे गार गा जागा आहे म्हणा सगळी इथे, तरी पण घाम आलाय. अशी परेशान करायला थंडी बाबा. एक तर कुणकुण फुटणं झाली आणि एक तर काहीच होईना झाली, लई अवघड झाले की आता. बघा मित्रांनो थोडेफार झाले, इकडून तिकडे भोल पडले म्हणा कसं तरी.
हा.
आणि आता कसं आहे, या थंडीत लईच परेशान केली इमानदारी ना. आणि वरची वर पुन्हा कसं तर झालं मित्रांनो आपलं फा लईच फटकन असं अवघड. मी म्हणलं आता हे डोकं खाल्लं म्हणलं याला काहीतरी विचित्र कार्यक्रम करावा लागत. सगळं ओकेमध्ये झालंय.
का वाजवला तरी खर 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 खर
काय आता मशीन चालू आहे ना थोडफोड, आता बाथरूमचा पाईप वगैरे बसायचं.
कायची बाप्पा बाप्पा बाप्पा, मला इतकं पैसे खर्च बापू तू फोडाय
मग आता काय करावं, ते काय तिकडे बसले
कुठे बापू? अरे बाप्या, अरे पाय ना तू असा शेणास करायले ना. अरे वरून बसत होता ना, हे उगा कुठाने करायले. थंडी तोडली तू आता घरात ते काय म्हणायला लागतं वरच का जमन का रे तसं?
जम. तर तुम्हाला दाखवतो एकदा कसा हाल झालाय.
कोण कोणी काय तर कोण बोलायला तुला पुढून?
कुठं कोण बोलाय?
तू हे हे करायला काय ते <laughs> मी म्हणलं कोणी बोलायचं नाही तुला.
हां नाही नाही
डोकं इरडे झालेत ना त्या मोबाईल मनाला बोलायलेत ना. अरे माझी कॅसेट चांगली आहे.
कोण बोलायला?
तू काऊन झोपला?
त्या पोराचं कामात कुठं चिते ते घाटकात असं करतंय, घाटकात तसं करतंय, करून ते ते
ते तू पाणी अर्ध भिताड.
आणि मग ऐ, आणि मध्ये काय दुखाय
बापू चला मित्रांनो, आता हात वगैरे धू आणि डायरेक्ट जाऊ घरी. सगळं हाल झालंय वेगळंच कसं तरी.
बापू ते काय म्हणाले?
बघा मित्रांनो, आपलं झालंय फायनली. आता मी चाललोय घरी आणि माणूस नाही त्याच्यामुळे आपण भांडं बशीनच. तर बघा मित्रांनो, घरी पोहोचलो मी. मग डोळे दिसायत का ना तुम्हाला माहीत नाही मला. हो, तर मी कापसाची गाडी भरी नाही झालं बरं का. टाइमपास एक जण मित्र म्हणला की भाऊ माझ्यावर थांब दहा मिनटं, मी आईला आणायचं ना. म्हणलं बरं ठीक आहे, दहा पंधरा मिनिटांनं काय होणार आहे.
हा मग येरले सेवा करू.
ही सेवाचं काय रे. आता मित्र म्हणल्या मग नाही म्हणल्या मग कसं जमन आपल्याला, काय म्हणणार. ते मला दहा पंधरा मिनिटं थांब, माझ्यावरती दाबू लाग किंवा फार आणला काय बी करू लाग. मी म्हणलं बरं ठीक आहे, हो त्यासाठी नाही करायचं तर कोणासाठी करायचं, काय म्हणे समा. हो मग तेपर्यंत बघू. घरी जायचं राहिलं राव आणखी मी. मग डोळे दिसायलेत का नाही मलाच मिळू लागणार. नुसता आवाज आला तुम्हाला. चहा बी आला बेस्ट, आता चहा बी घेऊ. सोमा बी उतरला खाली, उतर खाली
काय
इकून सोमा.
सोमा काय बरं आहे.
काय चाललंय सोमा, कसं वाटते बरं माळेगाव जत्रा?
हो मग बरं वाटत बरं
हा
तू गेलता सुदीप
वाटतंय.
बरं वाटते. हा हा लय
जत्राला?
तर मित्रांनो
नाचलो लय, इतकं नाचलो इतकं नाचलो की असं वाटलं बाया पुरेला पुरा जत्राचा पैसा वसूल झाला.
हा.
ते फट्या गेला रानात आईला आणायला, ते मला काय म्हणते माहिती का? हा
तुला काय म्हणजे कमेंट करत असतील लोक का नाही?
हो रानात गेला ते म्हणला ना मला, म्हणला आता एवढी गाडी भरतोच. म्हणलं अरे मला दुसरं काम आहे बाबा. नाही ते गाडी भरायला काय नाही, भरलो असती पण मला दुसरं काम आहे ना. असं लागलं आता मग दुसरंच काम फाऱ्या नेऊन टाकायचं इतक्या लांब. तर चला ते असं का नसं काय काहीतरी काम चालू आहे का नाही काय म्हणणे बघू कुठून कापूस. हा इथून मला वाटलं तिकडूनच ती कापूस असा काढायचं असं इतकं बाकी आणखी.
तर मित्रांनो आता इथं आलेला आहे, इथं काय काम आहे बरं इथं?
इथं ना मी आलो फार न्याला इमानदारीनं जाते का म्हणजे तू का?
तुला जाते का फारी? अर्ध्यातच नेशील ना तू वागा.
हम्म अरे बघा इतकी फारी बांधायलेत, डोके उचलायची इथून काढायची बाहेर. हा बघ बघ ते बघ सांगायचं कानात दाब का चढून दाब म्हणजे मार मला माय. अय दाबू नका होणार राव. बघा कसा हाल झाला आपला. अय सागऱ्या काय म्हणला माहिती मला फोन लावून, मला म्हणतोय भाऊ तू एवढी गाडी भर आता म्हणून येणं होत. अशी फारी न्यावं लागते डोक्यावर इथून. तेव्हा ते तिनं नेली खांद्यावर, काय त्याला जोर म्हणा फोन आला तरी तशी फारी तिथं न्यायची.
आणि कुठून न्यायची माहिती आहे का? हे बघा. या घरातून काढायची अशी बाहेर आणि तिथपर्यंत न्यायची. मला म्हणायचं आता सगळे. फायनली मित्रांनो आपली गाडी भरणं झालेली आहे. बघा आता बांधायलेत म्हणा वर एक जण इकून दोघं तिघं, इकून दोघं तिघं. बेस्ट भाकर, ही भाकर, ठेचा, बैंगनची भाजी, समोसा आणि गोड चटणी आणि बघून भरून पाणी, तेल वगैरे जवळ सगळं घेतो. एकदा जेवण घेऊन करतो बेस्ट. आता संध्याकाळचे वाजले सहा आणि नेमकंच मी वरी आलोय. अवतार कसा झालाय रे यार, केसायला काय करा मला कमेंटमध्ये नेमकं क सांगा राव काय करा, काय सुधारणा झालं याच्यामुळे. तर आता बघू आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.